जय भीम सर्वांना. आज मी बोरिवली प्रबोधनकर ठाकरे ऑडिटोरियम इथे आहे. आज इकडे संन्यस्त खड्ग हे नाटक प्रदर्शित करण्यात आलेलं आहे. या नाटकामध्ये तथागत गौतम बुद्ध यांची विटंबना करण्यात आलेली आहे. एक दिवस अगोदर अ, बोरिवली पोलीस स्टेश- स्टेशनला पत्र देण्यात आलं होतं की सदर नाटक रद्द करायला पाहिजे, परंतु पोलिसांनी नाटक रद्द केल्यासाठी काही प्रोव्हिजन केलेलं नाहीये. उलट आम्ही तिकीट घेतलेलं आहे आणि आम्ही तिकीट घेतलेलं असताना आम्हाला आतमध्ये थांबवत आहेत. मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. मी तमाम ब- ब- बौद्ध बांधवांना या माझ्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सांगू शकतो की हा प्रयोग बोरिवली इथे आहे आणि पोलिसांनी आम्हाला इथे थांबून ठेवलेले, आमच्याकडे तिकीट असताना सुद्धा. तथागत गौतम बुद्ध सर्वांना शकतो की हा प्रयोग बोरिवली इथे आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कारणी तथागत गौतम बुद्धांचा. हे नाटक रद्द झालंच पाहिजे. हे नाटक रद्द झालंच पाहिजे. आयोजक हमसे डरता है. आयोजक हमसे डरता है. आयोजक हमसे डरता है. हे नाटक रद्द झालंच पाहिजे. हे नाटक रद्द झालंच पाहिजे. गौतम बुद्धांचा विटंब करायचा जाहीर निषेध. अरे बोल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
साहेब, आम्ही साहेब, आम्ही आपणास पत्र दिलं होतं की या नाटकामध्ये गौतम बुद्धांचा विटंबना केलेली आहे, त्यांना चुकीच्या शब्दांमध्ये त्यांचं हे केलेलं आहे. आपण बौद्ध समाजाला कृपया आम्ही विनंती करतो की मुंबईतील, महाराष्ट्रातील बौद्ध समाजाला आपण आमच्या पत्राच्या अनुषंगाने काय कारवाई केली हे समजलं पाहिजे. आमच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. आजच्या तारखेला नाटक जे आहेत ते देशावर भारतीय चांगले घडवण्यासाठी झाले पाहिजेत, शिक्षण क्षेत्रातले झाले पाहिजेत. इथे तथागत गौतम बुद्धांच्या विचारांचं विटंबना नाटक इथे दिसतंय आणि आम्ही तिकीट घेतलेलं असताना आपण आम्हाला थांबवलेलं आहे. कुठल्याच प्रकारचा कायदा सुव्यवस्था प्रश्न उद्भवणार नाही याची दक्षता आम्ही घेतो, परंतु प्रामाणिकपणे आमच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला एक हफ्ता अगोदर, दोन दिवस अगोदर जे पत्र दिले होतं त्याच्या अनुषंगाने बोरिवली पोलीस स्टेशनने काय केलं हे संपूर्ण महाराष्ट्राला कळलं पाहिजे.
ज्या देशाचे पंतप्रधान परदेशात जाऊन सांगतात की मैं बुद्ध की भूमी से आया हूं, हा त्या देशामध्ये बुद्धांचा अवमान होत असेल तर ह्या इथल्या प्रशासनाने ते का सहन करावं आणि आम्ही का सहन करावं?
चला, एक काम करू, आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलिसांना भेटू तुम्हाला.
आमच्याबरोबर तुमची तेवढी तेवढी जबाबदारी आहे.
चला.
महाराष्ट्र सर, आम्ही येणार पोलीस स्टेशनला, आम्ही पोलीस स्टेशनला येणार. ऐका ना, आम्ही पोलीस स्टेशनला येणार, त्याच्यात नो डाऊट.
चला पोलीस स्टेशन.
आम्ही येणार ना, पण आमच्या आमच्या बौद्ध बांधवांना इतकं तर कळू द्या की पोलीस बंदोबस्तामध्ये नाटक सुरू आहे, ज्याच्यामध्ये अवमान होतोय तिकडे पोलीस प्रशासन त्यांचे नाटक होऊ द्या असं म्हणतंय. तर महाराष्ट्राच्या ज्या बौद्ध धर्माच्या आमच्या सगळ्या बौद्ध बांधवांना कळायला पाहिजे की कुठल्या प्रकारचा तुमच्यावर दबाव आहे का, किंवा कुठल्या प्रकारे आम्ही जे निवेदन दिले ते तुम्ही डब्यात टाकून दिलं का, काहीतरी आम्हाला कळायला पाहिजे.
तुमच्या निवेदनावर मी त्यांना पत्र दिलेलं आहे निर्मात्याला, म्हणजे त्यांना ते पत्र दिलेलं आहे.
दिलेलं आहे. त्यांचं काय उत्तर आलंय? संबंधित वरिष्ठ पोलीस निरीक्षकांचं म्हणणं आहे की त्यांनी इकडे पत्र दिलेलं आहे, ते आम्हाला ते पत्र दाखवणार आहेत. परंतु मी जाहीर निषेध करतो आयोजकांचा, त्याचबरोबर ज्यांनी पब्लिश केले त्यांचा, आणि जे कलाकार आज या देशाचे पंतप्रधान जेव्हा इतर देशामध्ये जातात तेव्हा ते सांगतात की मैं बुद्ध की भूमी से आया हूं, आणि आज त्यांच्याच विभागामध्ये मुंबईमध्ये बोरिवलीमध्ये हे नाटक प्रदर्शित करण्यात आलेलं आहे. खूप चुकीच्या पद्धतीने इथलं सरकार, इथले कलाकार मंडळी वागत आहेत. आज तमाम बौद्ध बांधवांच्या भावना दुखवलेल्या असताना सुद्धा पोलीस प्रशासन आम्हाला कुठल्याच प्रकारचं सहकार्य करत नाहीये. मी तमाम महाराष्ट्रातील जनतेला सांगू इच्छितो की आम्ही योग्यरित्या नाटकाचे तिकीट परचेस केलेले आहेत. एक मिनिट बाईट होऊ दे. परंतु कोणीच आमचं ऐकून घ्यायला तयार नाहीये. आज आपण बघितलं तर महाबोधी महाविहार बिहार इथे सुद्धा ब्राह्मणांनी कब्जा केलेला आहे. आज आपण बघितलं हे संन्यस्त खड्ग नाटक सावरकर लिखित या बोरिवलीमध्ये दाखवण्यात येत आहे. आज आपण बघितलं की तमाम बौद्ध बांधवांच्या महाराष्ट्रभरातून प्रतिक्रिया येत असताना आमची इतकीच विनंती आहे की हे नाटकाचे तिकीट आम्ही परचेस केलेले आहे, कृपया आम्ही तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना हे नाटक बघण्यासाठी सोडावं. आपण सर आम्ही आम्ही पैसे दिलेत, आम्ही हे तिकिटाचा शो बघ बघण्यासाठी आम्हाला का सोडलं जात नाही?
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, त्याच्यामुळे आम्ही सोडू शकत नाही तुम्हाला.
तुम्ही आमच्या सर्वांना नोटीसच तर दिलेल्याच आहेत ऑलरेडी.
मी पुन्हा एकदा या नाटकाचा आणि आयोजकाचा निषेध करतो आणि भविष्यात मुंबईमध्ये हे नाटक चालू देणार नाही अशी मी पुन्हा बौद्ध बांधवांना सांगतो. अगली बार पूरी ताकद से आएंगे. जय भीम, जय भारत. बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. वंचित बहुजन आघाडीचा वंदे balasaheb ambedkar संघर्ष करो. जय भीम, धन्यवाद.